पक्षाचा वगैरे नाही. मी नागपूरमधून माझ्या महाप्रबोधन यात्रेची सुरुवात करते, कारण इथे समतेचा संदेश देणाऱ्या तथागतांच्या विचारांची दीक्षाभूमी आहे, जे ऊर्जा केंद्र आहे. योगायोगाने इथे RSSचं मुख्यालय आहे आणि योगायोगाने रेशीम बागेत फडणवीस राहतात, इतकंच काय ते. पण म्हणून त्यांचा बाले किल्ला वगैरे असं काही मला वाटत नाही. त्याचं कारण काय माहिती का राजे हो? युद्ध आधी मनात जिंकलं जातं, मग रणांगणात. आधी आपल्या मनात आपण युद्ध जिंकायची तयारी ठेवूया. डोक्यातला हा गैरसमज किंवा हा इन्फिरिटी कॉम्प्लेक्स काढून टाकूया की भाजपच्या विरोधात लढता येईल का? तर होय, भाजपच्या विरोधात लढता येतं. भाजपच्या विरोधात जिंकू शकू का? अलबत अलबत आपण भाजपच्या विरोधात जिंकू शकतोय, जिंकणारच आहोत हे पक्क लक्षात ठेवा. आता का जिंकणार आहोत आणि का जिंकायचं आहे त्याची कारणं नीट समजून घ्या. मला काही म्हणजे असं काही पुढारी लोकांच्या सारखं भाषण करता येत नाही. माझा काही पुढारी पिंड नाहीये. मी काही खोटं बोलू शकत नाही, मी काही आश्वासनं देऊ शकत नाही, मी काही ते भाई और बहनो मैं आपको विश्वास दिला हे असलं काही मी बोलू शकत नाही. आपण खरी माणसं आहोत, आपल्याला असलं काही जमत नाही. आपलं कसं आहे, आपलं कसं ओपन किचन आहे, जे शिस्त ते दिसतं, इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार, जे तत्वात बसतं तेवढंच सांगणार. आणि माझ्या तत्वात एवढंच बसतं की लिहावे कसे, बोलावे कसे, चालावे कसे, जगावे कसे, मरावे कसे, पुरावे कसे, या प्रत्येक गोष्टीचा कायदा जो लिहिला गेला, तुमचं माझं जगणं सावरताना ज्या व्यक्तित्व विकासाची संधी ज्या कायद्याने मिळाली, तो कायदा सांगणारे संविधान जर धोक्यात असेल तर आपण काही भूमिका घेतली पाहिजे असं स्पष्टपणाने वाटतं. ही भूमिका घेताना मतविभाजनाचा धोका टाळणं हे एक मोठं आव्हान आपल्यासमोर असणार आहे की मत विभाजित होणार नाही, कारण मत विभाजनाचा फायदा पुन्हा सरळ सरळ भाजपाला होऊ शकतो. त्यामुळे मत विभाजित होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल आणि काम करावं लागेल. ते का करायचं आहे तर ते इथल्या लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी करायचं आहे. मागच्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या लेकीबाळींबद्दलची भाषा बदलत चालली आहे, 5 वेळा संसद रत्न असणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या बद्दल ज्या अभद्र भाषेमध्ये सत्ताधाऱ्यांचा आमदार बोलतो, किंवा सत्ताधारी पक्षातली माणसं, म्हणजे बघा ना, एखाद्याला अरेरावीने बोललं तर आपण समजू शकतो, पण भाऊ म्हटलेलं पण त्यांना चालत नाही. अरे भाऊ कसं काय म्हणतो म्हणे, भाऊ नाही म्हणायचं. तर काय अवघड लोक आहेत. या लोकांना लेकी बाळींकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन. सकाळची पत्रकार परिषद आपण बघितली असेल की काय पद्धतीने रामदास तडस आणि त्यांच्या सुनेला काय न्याय देत आहेत, काय वातावरण आहे. म्हणजे हे हॅशटॅग चालवतात मोदी का परिवार. मग मोदीच्या परिवारामध्ये ही लेकमाता येत नाही का? मोदीच्या परिवारामध्ये मणिपूरमधल्या ज्या दोन महिला नागवल्या नाडवल्या गेल्या त्या दोघी बिचाऱ्या येत नाहीत का? ज्या ऑलिम्पिक मधल्या माय माऊल्यांनी सुवर्ण पदक कमावलं त्या सांगतायत की भाजपच्या खासदाराने आमच्यावर आमचं लैंगिक शोषण केलं, पण त्यांची साधी FIR होत नाही. त्या सुवर्ण पदक कमावणाऱ्या महिला त्या मोदीच्या परिवारामध्ये येत नाहीत का? वर्धा आणि बुलढाणा हा जो समृद्धी महामार्ग गेलेला आहे, या वर्धा बुलढाणा समृद्धी महामार्गावर साधारण वर्षभरापूर्वी एक मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये 28 लोक दगावले गेले. हात कुणाचा, पाय कुणाचं, डोकं कुणाचं, नाक कुणाचं, कान कुणाचा कळत नव्हता. सगळीच्या सगळी प्रेतं एकत्रित केली आणि त्यांचा एकत्रित सामूहिक अंत्यसंस्कार केला गेला. हा सामूहिक अंत्यसंस्कार काही माध्यमं दाखवत होती. त्याच वेळेला माध्यमांनी टीव्हीवरची स्क्रीन विभागलेली होती. अर्ध्या स्क्रीनमध्ये एकीकडे या 28 लोकांचा अंत्यसंस्कार दिसत होता, तर अर्ध्या स्क्रीनमध्ये इथे एक पक्ष फोडून जे सरकार बनवलं जात होतं त्याचा शपथविधी चालू होता. म्हणजे 28 लोकांच्या चिता जळत असताना त्या चिता शांत होण्याची सुद्धा ज्या लोकांनी वाट बघितली नाही, काय ते 28 लोक त्यांच्या मोदीच्या परिवारातले नव्हते का? हे 28 लोकांवरून ज्या वेळेला त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं, सोशल मीडियावरून टीकेची झोड उडाली, त्यावेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही मृतकांच्या नातेवाईकांना मानिशी 25 लाख रुपये देणार आहोत. परवा दिवशी मी वर्ध्यामध्ये होते. वर्ध्यामध्ये त्या ऍक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पडलेले लोक त्यांचे नातेवाईक येऊन भेटले आणि ते म्हणाले, ताई 25 लाख सोडा, 25,000 सुद्धा मिळाले नाही. काय हे लोक मोदींच्या परिवारामध्ये येत नाहीत का? असे अनेक प्रश्न आपण विचारू शकतो. मग आपल्या लक्षात येतं की मोदींचा परिवार म्हणजे या सगळ्या दीन दुबळ्या लेकी माता किंवा हे ऍक्सिडेंटमध्ये सापडलेले जीव, हे बेरोजगार तरुण किंवा शेतमालाला भाव नाही म्हणून आत्महत्या करणारे शेतकरी, हे लोक मोदीच्या परिवारामध्ये नाहीयेत, हे नीट समजून घ्या. मोदीच्या परिवारामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना स्थान आहे. आतापर्यंत जेवढे लोक मोदीच्या परिवारात सामील झाले असतील, अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, कितीतरी नावं आहेत, आरोप केले त्या त्या माणसांना पदं मिळाली. राजे हो, तुम्ही विचार करा, तुम्ही तुमची एखादी उदरनिर्वाहासाठी वडापावची गाडी, एखादी काळी पिवळी, एखादं वडा, एखादी रिक्षा, एखादी टपरी टाकण्यासाठी जर समजा स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा कुठल्याही बँकेचं लोन घेतलं आणि त्या लोनचं साधारण एक एक लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाखाचं लोन घेतलं आणि 4 लाखाच्या लोनमध्ये सपोज तुम्हाला हप्ता एक साधारणतः 4,000 ते 7,000चा हप्ता भरायचा आहे. 7,000चे जर 2 हप्ते चुकले गोरगरिबाचे तर बँक लगेच येते आणि टाळं लावते, जप्ती करते. आपण मोदीच्या परिवारात नाहीये. 4,000चा हप्ता चुकला की आपल्याला बँक जप्ती आणते. पण अगदी त्याच वेळेला जे 4-4 हजार कोटी रुपये बुडवतात, जे 4-4 हजार कोटी रुपयांचं चुना लावतात, गोरगरिबांच्या कष्टाचा घामाचा पैसा उधळतात, त्यांच्यावर बँक जप्ती आणू शकत नाही. त्यांचं काय होतं, त्यांचे टीव्हीवर फोटो येतात, आपण कौतुकानं बघतो, ए बघ बघ, अरे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप आहे, बघ बघ बघ, टीव्हीवर दिसला बघ, हे बघ बघ, हा 149 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप आहे, बघ दिसला बघ. आणि ते कुठे जातात? ते परदेशात जातात. काय सांगितलं होतं आपल्याला 2019ला? भाई और बहनों, मैं आपको विश्वास दिलाता हूं, न खाऊंगा न खाने दूंगा. पुढचं आपल्याला माहितीच नव्हतं काय सांगितलं ते. न खाऊंगा न खाने दूंगा, बस पार्सल करके भिजवा दूंगा. उन्होंने भिजवा दिया, चौकसी के हाथों, नीरव मोदी के हाथों, मल्या के हाथों भिजवा दिया उन्होंने. और उनको क्या हो रहा? उनको कुछ नहीं हो रहा. इकडे मराठवाड्यामध्ये त्या सुरेश कुटे नावाच्या माणसाने, ज्याची 34,000 कोटीची असेट आहे, ज्याने 2400 कोटी रुपये मल्टी स्टेट बँक मध्ये गोळा केले आणि 2400 कोटी रुपये ठेवीदारांचे बुडवले, त्याच्यावर ईडीची धाड पडली, पैसे बुडाले. त्याच्यातले कित्येक लोक रोज फोन करतात, रोज बोलतात, आत्महत्या करतात, रोज रडत आहेत. 3 जिल्ह्याला वेढा आणला त्याने, त्याच्यावरती एकही FIR झाली नाही, एक FIR झाली नाही. का? कारण तो सुरेश कुटे चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने स्कार्फ घालतो. जसाही तो भाजपचा स्कार्फ घालतो, गुन्हे माफ, त्याला काहीच बोलायचं नाही. तुम्हाला वोटिंग का करायचं हे लक्षात ठेवा. हे जे बदमाशी करणारे लोक आहेत म्हणून तुम्हाला वोटिंग करायचंय. तुम्हाला का वोटिंग करायचंय? जात प्रमाणपत्र नवनीत राणांचं वर्षानुवर्ष प्रलंबित, एक अख्खी टर्म ती उपभोगली बाईंनी. दुसऱ्या टर्मचं काय झालं?
जात प्रमाणपत्राचा निकालही आला नव्हता तरी भाजपने उमेदवारी जाहीर केली. भाजपच्याच काय, कुठल्याही पक्षाच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं असेल की एखादा माणूस पक्षात प्रवेशच केला नाही, प्रवेश करण्याच्या आधी त्याची उमेदवारी जाहीर केली, ती नवनीत राणाची. पण दुसरीकडे मात्र रश्मी बर्वे या एका माऊलीची एका दिवसाच्या जात प्रमाणपत्राचा निकाल लावून टाकला. बायस्ड किती असतात बघा लोक, सिलेक्टिव्हनेस काय असतो, यंत्रणा किती हाताशी घेतल्या जातात, यंत्रणा कशा वापरल्या जातात. भाजपाला स्वप्न पडलं होतं का? भाजपाला न्यायालयाचा निकाल माहीत होता का? न्यायालय काय निकाल देणार आहे भाजपाला कुणी कानात येऊन सांगितलं होतं का, की अजून काही होतं? आणि देवेंद्र फडणवीस फॉर्म भरण्याच्या दिवशी तोंड वर करून सांगतात की विरोधकांचं थोबाड फुटेल. याला आमच्या गावाकडे फार चांगली म्हण आहे, फारच चांगली म्हण आहे की काही लोकांना बऱ्यापैकी नाक आणि कानावरती म्हणी आहेत आमच्याकडे. ते काय पद्धतीने बोलतात. ज्या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवून टाकलं, महाराष्ट्राचं वाटोळं केलं, महाराष्ट्र असा कधीही नव्हता. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा, हा महाराष्ट्र गुण्यागोविंदाने सगळ्या जात धर्म सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन नांदणारा. पण देवेंद्रजी आल्यापासून सगळ्या जाती जातीत विभाजन झालं. आधी त्यांनी हिंदू मुस्लिम दंगल लावायचा प्रयत्न केला, वेगवेगळे चित्रपट, वेगवेगळ्या फायली, वेगवेगळ्या काय लव जिहाद, कायच्या काय मुद्दे काढले आणि हिंदू मुस्लिम दंगल लागेल अशी परिस्थिती निर्माण केली. राणे, राणा, कंबोज ही सगळी ब्रिगेड आठवून बघा. जाणीवपूर्वक मुस्लिम विरोधी गरळ ओकत होती, जाणीवपूर्वक अशी भाषणं करत होती की ज्या भाषणांमधून ठरवून दंगलच निर्माण होऊ शकेल, सरकार प्रायोजित दंगली होतील अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं गेलं. ये तो भला हो की मुस्लिम भाई या सगळ्या लोकांनी कमालीचं सामंजस्य दाखवलं, कमालीची सहनशीलता दाखवली आणि चिथावणीखोर भाषणाला अजिबात बळी न पडता त्यांनी कितीही कितीही भाजपाने अति वागायचं ठरवलं तरी एकाही मुस्लिम भावाने त्याला प्रतिसाद दिला नाही. मग जेव्हा भाजपाईंच्या लक्षात आलं की हिंदू मुस्लिम दंगलच होत नाही, त्यांनी दुसरा डाव केला, मराठा ओबीसी वाद निर्माण करायचा प्रयत्न केला. त्याचा मराठा ओबीसी वाद पोलरायझेशन करायचा प्रयत्न केला की ते पोलरायझेशन करून निवडणुका जिंकता येतात का? राजे हो, हे नीट समजून घ्या.
मोदी जेव्हा येतात, मोदींच्या उपस्थितीमध्ये मोदींच्या समोर सुधीर मुनगंटीवार जे शब्द वापरतात त्याचा मी पुनरुच्चार करू शकत नाही. सुधीर मुनगंटीवार ज्या भाषेत बोलतात ती भाषा कुठल्याही लेकी बाळीला, सुनांना, कुठल्याही बहिणींना ती ऐकावीशी वाटणार नाही. इतकी किळसवाणी भाषा, स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होणारी भाषा. आचारसंहितेचे कॅमेरे नुसते बघत राहतात, पण एकाची हिंमत होत नाही ना निवडणूक अधिकाऱ्याची हिंमत होत नाही की विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर. हा आमचा विनयभंग आहे सगळ्या महिलांचा. ज्या पद्धतीची भाषा सुधीर मुनगंटीवारांनी केली हा इथल्या महिलांच्या मान सन्मानाचा भंग आहे. पण निवडणूक अधिकारी त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही. एक नितेश राणे सारखा पोरगा उठतो आणि तो सांगतो, काय करायचं ते करा रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मस्ती किती आहे बघा, काय करायचं ते करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न पडला, काय म्हणलं, माझ्या माहितीप्रमाणे नारायण भाऊ तर कणकवलीत राहतात, हे सागर बंगल्यावर कसं काय म्हणायले? मी बघितलं सागर बंगल्यावर कोण राहतंय, तर तिकडे तर देवेंद्र भाऊच राहतात. काय वाटलं असेल बरं नारायण भाऊच्या जीवाला? मस्ती किती आहे बघा. पोलीस आले आणि भाषण रेकॉर्ड करायला लागले तर नितेश राणे सांगतो, काय रेकॉर्ड करायचं ते करा रे, काय करणार आहात, फार फार तर बायकोला जाऊन व्हिडिओ दाखवाल. भाषा काय, माज किती, चरबी किती आहे. पोलिसांचीही भीती वाटत नाही, एकही पोलीस स्वाभिमानाने पुढे येत नाही आणि नितेश राणेच्या विरोधात गुन्हा दाखल करत नाही. आपण आपल्या हक्कासाठी सरकारी कार्यालयात गेलो तर लगेचच सरकारी अधिकारी आपल्यावर 353 टाकायची भाषा करतात, आपल्यावर 353 टाकतायत, परंतु जे पोलीस ड्युटी बजावतायत एका अर्थाने त्यांच्या ड्युटीला प्रभावित करणारी भाषा नितेश राणे वापरतो, पण नितेश राणेवर 353 दाखल होत नाही. म्हणजे ही दडपशाही आहे, ही हुकुमशाही आहे. या हुकुमशाहीच्या विरोधात लढायचं असेल तर 19 तारखेला मतदान भाजपला पाडण्यासाठीच करावं लागेल. ह्या दडपशाहीच्या विरोधात करायचं असेल तर ही दडपशाही आणि ही हुकुमशाही अगदी बिनधास्त पोलिसांचे कॅमेरे असतील तर त्यांनी समोर येऊन लावावे, कारण माझी इच्छा आहे पोलिसांच्या आतला माणूस आणि स्वाभिमानी जीवात्मा जागा व्हावा, त्यांचा स्वाभिमान जागावा. कारण नितेश राणे जे काही बोलला तो वर्दीचा अपमान करणारा बोलला, त्याच्यावर काही बोललं गेलं नाही. गलिच्छ पद्धतीच्या भाषा, गलिच्छ पद्धतीची मांडणी, जो कोणी बोलेल त्याला ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन. बोलला की ईडी लावायची, बोलला की सीबीआय, बोलली की एफआयआर करायचंय, काहीही बोला तुम्ही.
आणि म्हणून दादा हो, तुम्हाला का सांगायचं माहितीये का, तुम्ही लढू शकता, कारण मला एवढी खात्री पटली आहे, ज्यांच्याकडे चिकार पैसा आहे ना, चिक्कार माया आहे, ते मोदीच्या विरोधात लढू शकत नाही, कारण त्यांना त्यांचे डबोले वाचवायचे आहे. ज्यांना ज्यांना डबोला वाचवायचंय ते ते त्यांच्या सोबत गेले. ज्यांना कर नाही त्याला डर कसली, असे तिथून लढून परत आलेत. सन्मान्य संजय राऊत साहेब असतील किंवा सन्मान्य अनिल देशमुखजी असतील, ते लढले आणि परत आले, कारण भीती नव्हती, बैमानी नव्हती, निष्कपट माणसं होती, परत आली ती. पण ज्यांना भीती होती ते मात्र शरण गेले, सरेंडर केलं त्यांनी स्वतःला. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मोदींना जर प्रश्न विचारायचे असतील, आणि हो, हे जे भक्तुल्ले असतात ना, भक्तुल्ले जे सांगतात अब की बार 400 पार, काय असलं 400 पार वगैरे काही नाहीये, डोक्यातलं काढून टाका. तमिळनाडूमध्ये झिरो आहेत ते, केरळमध्ये त्यांना कुणी हात येऊ देत नाही, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीने गड राखलेला आहे, इकडे बिहारमध्ये तेजस्वी शड्डू ठोकून उभे आहेत. केजरीवालांची भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलंय, म्हणजे भाजपा बिथरलेली आहे, घाबरलेली आहे. 400 पार हा फक्त माइंड गेम आहे, अजिबात असं काही नाहीये. महाराष्ट्रात 40+ अजिबात नाही आहेत ते. महाराष्ट्रात जर 40+चा कॉन्फिडन्स असता तर फडणवीसांनी शिंदे यांना सोबत घेऊन शिवसेना फोडली नसती. भाजपवर विश्वास नाहीये म्हणून त्यांना ती माणसं फोडावी लागली. तरी कॉन्फिडन्स आला नाही म्हणून राष्ट्रवादी फोडली, तरी पण 40+चा कॉन्फिडन्स नाही आला. मग काँग्रेसच्या अशोकराव चव्हाणांनी काही लोकांना गळाला लावायला बघितलं, पण पुन्हा तेच, ज्यानं बदमाशा केल्या असतील, ज्यानं भ्रष्टाचार केला असेल, ज्यानं बैमानी केली असेल, ज्यानं डबोलं कमावलं असेल, ज्यानं गोरगरिबाचा तळतळाट घेतला असेल, ते वाचण्यासाठी जातील, शरण जातील त्यांना. एवढ्यानं पण देवेंद्रजींना विश्वास मिळाला नाही की आपण निवडून येऊ शकतो. कॉन्फिडन्सच नाहीये, एवढ्याने पण कॉन्फिडन्स नाही. मग काय केलं, ज्याचा एक बी आमदार नाही त्याचा बी पाठिंबा घेतला. काय कमाल आहे. मला देशोन्नतीवाल्यांनी विचारलं, कसं बघता बिनशर्त पाठिंब्याकडं? म्हणलं आम्ही काय बघणार राव, आम्ही काय बघणार त्याच्याकडे? अहो साधं गणित आहे साहेब, ओला उबेरकडे एक बी गाडी नाही पण ते सगळ्यांना ट्रॅव्हलिंगची सर्व्हिस देतात. झोमॅटोकडे एक बी हॉटेल नाही पण ते जेवण पोचवतंय. आणि ज्याच्याकडे एक बी आमदार नाही ते पाठिंबा द्यायची भाषा करते. आम्ही काय बोलायची गरज आहे? लोकांना काही कळत नाही काय सुपाऱ्यावादी काय, जाऊ दे त्याच्यावर नाही बोलायचं आपल्याला, कळत नाही काय लोकांना काय चाललंय काय. पण ह्याच्यातनं अर्थ काय निघतो माहितीये का? ज्या अर्थी तुम्हाला शिंदे आणि 40 जणांची गरज पडली, त्यानंतर तुम्हाला राष्ट्रवादीची पुन्हा 10-15 जणांची गरज पडली, त्यानंतर तुम्हाला काँग्रेसच्याही लोकांची गरज पडली. याचा अर्थच असा आहे की भाजपकडं निवडून येण्याची कॅपॅबिलिटी असणारी माणसं नाही.
इथं सुद्धा राजू पारवेंना ज्या अर्थी उमेदवारी मिळते त्या अर्थी भाजपकडं या सीटसाठी कॅपेबल उमेदवार नव्हता, माणूसच नव्हता. त्यामुळे कुणाला तरी सोबत घ्यावं लागेल. आणि हे कुणामुळे झालं? हे देवेंद्र फडणवीसांमुळे झालं. फडणवीसांनी काय केलं, त्यांची स्वतःची लेकरं उघडी पागडी आणि दुसऱ्याच्या लेकरांना गन पावडर करत फिरायला लागले. मूळ भाजपाईंना काहीच मिळालं नाही, मूळ भाजपाई उघडे पागडेच आणि काँग्रेसवाल्यांना, राष्ट्रवादीवाल्यांना, शिवसेनावाल्यांना ये तुला गन लावतो, ये तुला आंघोळ घालतो, ये तुला कपडे घालतो करायला लागले. देवेंद्रजींनी नुसतं एवढंच नुकसान केलं नाही, देवेंद्रजींनी नुकसान काय केलं दादा हो, आमची तरणे बांड पोरं त्यांचे रोजगार नाही आहेत, नोकर भरती नाही निघाली, कुठली कुठली नोकर भरती निघाली नाही. तलाठी भरती काढली तर काय मिळाला नाहीच नाही. According to Indian Constitution chapter 4, as per directive principle, state should be take care of each and every bread and butter. राज्याने जनतेच्या ब्रेड बटरची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जो शिकलेला आहे त्याला नोकरी द्या, ज्याला नोकरी नाही त्याला उद्योगधंद्याचं भांडवल द्या, ज्याला भांडवल नाही त्याला रोजगार हमी योजनेचं काम द्या, ज्याला काम नाही त्याला बेरोजगारीचा भत्ता द्या, पण राज्यात कुणी उपाशी मरणार नाही याची काळजी घ्या. याच्या विरुद्ध त्यांनी काय केलं? त्यांनी नोकरी दिली नाही, त्यांनी भांडवल दिलं नाही. स्टार्टअप इंडियाचं नुसतं दाखवलं गाजर, भांडवल कुठे आहे? बँक म्हणते तारण दाखवा. अबे आमच्याकडे तारण असतं तर तुला कशाला लोणी लावायला आलो असतो आम्ही. बँक कर्ज देत नाही, बँक भांडवल देत नाही, नोकरी मिळत नाही. आणि देवेंद्रजींनी जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं त्यामुळे सरकार अस्थिर झाली. सरकार अस्थिर होण्याचा परिणाम काय होतो दादा हो? सरकार जेव्हा अस्थिर होतात त्यावेळेला कुठलाही उद्योजक गुंतवणूक करायला घाबरतो, इन्व्हेस्टमेंट येत नाही. महाराष्ट्राचं सरकार अस्थिर झालं, महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट करायला उद्योजक घाबरले आणि इथले भले भले उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले. म्हणजेच काय, आमच्या पोरांना सरकारी नोकरी नाही आणि पोरांनी एखाद्या कंपन्यांमध्ये जाऊन काम करायचं म्हटलं तर कंपन्या राहिल्या नाही. पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी उद्योग सगळे गुजरातला गेले. छोटंसं उदाहरण आहे, बी फार्मसी. एका वेळेला एका बॅच मधून 200 पोरं बी फार्मसीच्या बाहेर पडतात. एका जिल्ह्यामध्ये कमीत कमी 15 कॉलेजेस आहेत, म्हणजे एका जिल्ह्यातून कमीत कमी 3000 विद्यार्थी बाहेर पडतात. 35-36 जिल्ह्यांचा विचार केला तर 1 ते 1.25 लाख पोरं बी फार्मसीतनं बाहेर पडतात. बी फार्मसीची पोरं बाहेर पडली तर काय पाहिजे त्यांना? बी फार्मसीची पोरं बाहेर पडली तर त्यातली 5-25 हजार पोरं स्वतःचं मेडिकलचं दुकान टाकतात. उरलेल्या 70-75 हजार पोरांनी काय करावं? वेळ संपलाय का?
बरं, उरलेल्या पोरांनी काय करावं? तर उरलेल्या पोरांचं भविष्य त्यांना औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये काम शोधायचं असतं, पण औषध गोळ्या बनवणारी कंपनीच नाही. आमचे नेते सन्माननीय आदित्यजी यांनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्टचा MOU केला होता, परंतु हा मल्टी ड्रग्जचा प्रोजेक्टचा जो आहे हा अख्खाच्या अख्खा प्रोजेक्ट अहमदाबादला पळवला. बी फार्मसीच्या 75,000 दरवर्षी बाहेर पडणाऱ्या पोरांच्या नोकरीचं काय? या पोरांच्या उदरनिर्वाहाचं काय? यावर मोदी आणि भाजपा उत्तर देत नाहीये. दादा हो, आमच्या पोरांच्या हाताला काम नाही, महिला सुरक्षित नाही, शेतमालाला भाव नाही, लेकरांचं शिक्षण नाही. वन नेशन वन इलेक्शन म्हणणारी लोक वन नेशन वन एज्युकेशन मात्र म्हणत नाही. आमचे एज्युकेशन महाग आमच्या हातातनं काढून घेतलं जात आहे. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय? तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर हा जो भस्मासूर बीजेपीचा वाढत चाललाय त्याला थांबवणे. आणि ते थांबवायचं म्हणजे बाबासाहेबांनी एक अमोघ शस्त्र आम्हाला दिलं, रक्ताचा एकही थेंब न सांडता जो सर्वोत्तम क्रांतीचा मार्ग आहे तो मतपेट्यांमधून जातो. त्या मतपेट्यातून जर मार्ग निवडायचा असेल तर मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की तुम्ही पंजाला मत द्या. सांगितल्यावर तुम्ही ऐकता का? मी बिलकुल सांगणार नाही, पण मी तुमच्या इनर कॉन्शियसला नक्की हो ताई 2 मिनिटं नक्कीच मला वाटतं आचारसंहिता थांबू शकते. इतकं डॉट चालणार आहे का? आणि इतकं डॉट जर चालणार असेल तर आम्हाला पण डॉट कॅमेरे भाजपवाल्यांवर लावावे लागतील. हे नीट समजून घेतलं गेलं पाहिजे की आमच्या या सगळ्या गोष्टी, आमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुमचा सत्सद्विवेक तुम्ही जागा ठेवायचा आहे. तुमच्या सत्सद्विवेकाला तुम्ही अनुसरून तुम्ही ठरवायचंय की जाती जातीत भांडणं लावणारे, धर्माधर्मात भांडणं लावणारे, लेकी बाळींना अनुल्लेखाने मारणारे, लेकी बाळींची प्रताडणा आणि विटंबना करणारे, शेतमालाचा भाव नाकारणारे, शेतकऱ्यांचं कष्ट नाकारणारे, या लोकांच्या सोबत उभं राहायचं की बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी एक माऊली धडपडते, तिच्या सोबत उभं राहायचं. डिसिजन is yours, तुम्ही ठरवायचं. आम्ही लढायचं ठरवलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण ताकदीनं उभी राहिली आहे. आम्ही सोबतच असणार आहोत. काँग्रेसवाले किती सोबत असणार आहे काँग्रेसवाल्यांनी ठरवायचं, ताकदीने लढायचं. 4 जूनच्या निकालाला गुलाल उधळायला तुमच्या सोबत असेल पंजा.